हे बघा मित्र, मेहकर नगरपालिका, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र राज्य. आणि हा जानेफळ फाटा आहे. जानेफळ फाटापासून समृद्धी जाणारा रोड आणि या रोडवर अशा लेवलचे दिशादर्शक यंत्र म्हणून दिशादर्शक बो फलक म्हणून लावलेला आहे. आणि यामध्ये सुस्वागतम, welcome, Maharashtra राज्य, मेहकर तालुका, नगरपालिका मेहकर. आणि इतके मेहकर नगरपालिकेचे कर्मचारी इतके सुस्वस्थ झोपलेले आहेत. पोलीस प्रशासन असो, कोणी असो, हे बघा याच्यावर काय लिहिलेलं आहे. आज रोजी महाराष्ट्र राज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर असं नाव झालेलं आहे. आणि महाराष्ट्राच्या या सर्व महामंडळाच्या गाड्याला बोर्ड लागून येतात. आणि इथं काय लिहिलेलं आहे बोर्डवर बघा, औरंगाबाद. इथं मराठीत पण लिहिलेलं आहे आणि इथं इंग्लिश म इंग्लिशमध्ये पण लिहिलेलं आहे. आणि ताबडतोब हटवण्यात नगरपालिका प्रशासन, पोलीस प्रशासन, आमची मेहकर वासियांची एक विनंती आहे, हे समृद्धी जाणारा जो रोड आहे याच्यावरून जे औरंगाबाद नाव लिहिलेलं आहे ते हटवून ताबडतोब हटवून छत्रपती संभाजीनगर क- लिहिण्यात यावं. ए पोरो, या बोर्डावर नाव काय लिहिलेलं आहे? या इकडे दोन मिनटं, या इकडे, लाईव्ह चालू आहे. हे बघा, छत्रपती संभाजीनगर औरंगाबादचं नाव झालेलं आहे. एस टी महामंडळाच्या बोर्डाला लागलेलं आहे, बरोबर. इथं काय लिहिलेलं आहे? औरंगाबाद लिहिलेलं आहे. मेहकर नगरपालिकेच्या कर्मचाऱ्याने ताबडतोब बदलण्यात यावा आणि छत्रपती संभाजीनगर लिहिण्यात यावं. तुमचं काय मत आहे याच्यावर? बरोबर आहे की नाही? हे नगरपालिकेचे कर्मचारी सर्व झोपलेले मित्र हो, बघा, एस टी महामंडळाच्या बोर्डालाही गाडी लागलेले आहे आणि इथं औरंगाबाद लावून लिहिलेलं आहे मराठीत आणि इंग्लिशमध्ये. हे छत्रपती संभाजीनगर लिहिण्यात यावं ताबडतोब. अरे वा, नगरपालिका प्रशासन, पोलीस प्रशासन यांचं लक्ष फक्त कुठं चालू आहे? वरल्या चकऱ्या अशा लेवलला यांचं लक्ष चालू आहे. आणि म्हणून मित्र, नगरपालिकेचा शिओ यांना माझी विनंती आहे, ताबडतोब हा बोर्ड हटवून इथं औरंगाबादच्या ऐवजी छत्रपती संभाजीनगर लिहिण्यात यावा, नाहीतर तुमच्या नगरपालिकेत येऊन येऊन आम्ही आमच्या हाताने लिहून टाकू इथं. वारंवार नगरपालिकेचे शिव बघा, औरंगाबाद हटवण्यात यावं का नाही? छत्रपती संभाजीनगर लिहिण्यात यावं का नाही? हा मेहकर आहे आणि समृद्धीकडे जाणारा रोड आहे. या भारत देशातले सर्व लोक येतात आणि ते आपल्याला म्हणतात या महाराष्ट्रामध्ये संभाजीनगरचं नाव हटवलं महामंडळवरून, पण या बोर्डावरून हटवलं नाही, औरंगाबादच लिहिलेलं आहे. गलत आहे की नाही? चला मित्र, धन्यवाद.
संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर लिहिण्यात यावं ताबडतोब. कोण आहे शिव मेहकर नगरपालिकेचा? अरे कोणी आहे का नाही माणूस इथे? वा रे वा, धंदे तुमचे.
काम करून घेतो.